आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज विशेष व्यक्तिमत्व या सदरमध्ये विशेष मुलाखत आहे. सौ आरती राजेश पद्मावार या आहेत, या जिल्हा परिषद शिक्षिका आहे, पंचायत समिती दिग्रसमध्ये कार्यरत आहे. त्यांच्या विषयक चर्चा जी आहे शिक्षकीय पेशा म्हणून तर आहेच, तर एक साहित्यिक म्हणून त्यांची सर्वत्र चर्चा होत आहे. अनेक ठिकाणी त्यांनी कवी संमेलनामध्ये साहित्यिक जे कार्यक्रम आहे त्यामध्ये सहभाग नोंदविलेला आहे. 13 साहित्यकृती त्यांच्या आहेत. त्यामध्ये वेगवेगळ्या विषयाला अनुसरून त्यांनी गझल लेखन केलेलं आहे. याशिवाय एक पात्री प्रयोग आहे, पर्यावरणावरही लिहिलेला आहे. अनेक विषयावर त्यांनी आपल्या साहित्यकृतीची निर्मिती केलेली आहे. त्यांचा प्रवास अजूनही सुरूच आहे. या संदर्भामध्ये आज त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. नमस्कार.
नमस्कार सर.
आमच्या चॅनलमध्ये विशेष करून तुमचं स्वागत आहे. एक साहित्यिक म्हणून तुमची जे वाटचाल आहे ते कशी होती, तुम्हाला आवड कशी निर्माण झाली, या संदर्भामध्ये तुम्ही सांगा.
धन्यवाद. साहित्यकृतीमध्ये सर्वात प्रथम लहानपणी वाचायची खूप आवड होती मला. ते समजायचं नाही की त्याचे फायदे भविष्यात काय आहेत. तर खूप जे अधाशासारखं जे मिळालं ते वाचून टाकायचं. आणि 11वी 12वीला ययाती, मृत्युंजय, पाणीपत, म्हणजे आमच्या मैत्रिणींमध्ये अशी स्पीड होती की तू एका घंट्यात 21 पानं वाचते ना, माझे 22 होईल, 25 होईल. या कॉम्पिटिशनमध्ये वाचायची म्हणजे एक आवड निर्माण झाली आणि ते बीज. आणि नंतर मग निवेदन, संचालन या माध्यमातून चारोळ्या तयार करणे, कुणाच्या संचालनात्मक त्याची कविता तयार करणे, हे करता करता असं साहित्याकडे माझा प्रवास होऊ लागला. पण तेव्हा नेमकं म्हणजे उत्स्फूर्त स्टेज नव्हती तेव्हा, तर ते आता मी अनुभवते उत्स्फूर्त स्टेज.
तर जसं आता तुमच्या कल्पनेला एक वळण मिळालं साहित्याच्या दृष्टिकोनातून, ते तुम्ही प्रगट केलं, तर यामध्ये तुम्हाला मार्गदर्शन वगैरे कसं मिळालं आणि याच्या संदर्भामध्ये नक्कीच मार्गदर्शनाची गरज असतेच.
ऑफकोर्स मार्गदर्शनाची गरज असतेच. खूप जणांना असं वाटते की आता माझ्या शाळेतच मी घेते ना, तर एक वातावरण निर्मिती खूप महत्त्वाची असते साहित्यासाठी, ती आपल्याला मिळतच नाही. जसं आपण म्हणतो की अरे हे तर पुण्याकडचे आहे, अहमदनगर नगरकडचे आहे, तर आपल्या विदर्भामध्ये स्पेशली दिग्रससारख्या ठिकाणी हे वातावरण कमी मिळते आणि मला ते वातावरण व्हॉट्सॲपमुळे मिळालेलं आहे. असे ग्रुप तयार झाले. मी एक दिवस अशीच गझल पाहिली, ही खूप छान वाटत आहे मला वाटलं मग. आणि एक दिवस शब्दविद्येची गझल नावाचा एक हे आला, म्हणजे ॲड व्हा म्हणून ॲडव्हर्टाईज झाली, त्यात मी जॉईन झाली. आणि मग मला खरं वृत्त काय आहे, त्याच्यानंतर गझल काय प्रकार आहे, आपण लिहिलं कसं पाहिजे. आजपर्यंत जे लिहिलं ते तर म्हणजे चिल्लर होतं असं.
आपली संकल्पना व्यक्त केली समजा, डोक्यातले जे विचार होते ते
हां, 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 हो. म्हणजे काहीतरी फक्त म्हणजे आता मला लिहायचं म्हणून नाही लिहिलं जात.
आता आकार देऊन बघा पद्धतशीर.
हां, आकार देऊन आणि उत्स्फूर्तपणे कवितेची स्टेज काय असते, गझलेची स्टेज काय असते, हे मला मार्गदर्शनातून कळलं आणि आज ती मी हस्तगत केलेली आहे असं मला वाटते.
बरं, कोणकोणत्या विषयावर लिखाण केलं आतापर्यंत तुम्ही?
बालसाहित्यावर माझे 10 पुस्तकं आहेत. चारोळी आता जसं हे सर्वात पहिलं जे पुस्तक होतं माझं क्षण जपताना, असं साधं-साधं म्हणजे लिहायचे मी तेव्हा काही मला एवढं आजीला अर्पण केलेलं आहे माझ्या मी.
बरं
माझं म्हणजे मामांकडे शिक्षण झालेलं आहे.
बरं बरं.
बाहेरची परिस्थिती आजी, आजी.
म्हणजे नानी जी आहे की आजी आहे? बरं बरं, नानीजी.
आईची आई. परिस्थिती हां, साधारण असल्यामुळे मामांकडे शिक्षण झालं त्याच्यामुळे मी ठरवलं होतं की पहिला संग्रह माझा आजीला अर्पण करायचा. मामा-मामींना पण अर्पण केलेला आहे. आणि मग यामध्ये मला एवढं असं म्हणजे समजत नव्हतं, सहज-सहज लिहायचे मी. पण त्या गझलेकडे म्हणजे अशा
साहित्यिक दृष्टिकोनातून याला असायला पाहिजे.
साहित्यिक दृष्टिकोनातून ही वाटचाल मी होती असं मला वाटते आज ते पुस्तक. जसं-जसं आपण समृद्ध होत जातो तसं-तसं मागची जे हे आहे लिहिलेलं ते लिखाण थोडंसं कमजोर कमकुवत वाटायला लागतं आपल्याला.
बरं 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 बरं
तर हे पहिलं पुस्तक आहे माझं. आणि त्यानंतर मग बालसाहित्याच्या दृष्टीने मी प्रवास केलेला आहे. अशी यातले 5 पुस्तकं बालसाहित्यावर घेतलेली आहे पायगुण प्रकाशनतर्फे.
बरं
हा एक दुसरा की माझ्या मुलांनी पण आपण लिहिलेलं वाचलं पाहिजे ही एक भावना आणि त्यांना काय लागतं, जसं हसरे पर्यावरण, पर्यावरणाची गरज आहे, पर्यावरण कसं जपलं पाहिजे या दृष्टीने.
बरं.
त्यानंतर पर्यटनाची आवड निर्माण झाली पाहिजे, तर मग टिपेश्वर वगैरे आपलंच अभयारण्य आहे ते सुद्धा मुलं जाऊन आलेले नसतात, तर त्याचा वगैरे उल्लेख या पुस्तकात केलेला आहे. त्यानंतर नीतिमत्ता, मूल्य मुलांमध्ये रुजली पाहिजे, आळशीपणा असतो मुलांमध्ये, या दृष्टीने फुलांनी शिकवला धडा हे एक पुस्तक मी घेतलेलं आहे.
थोडंसं प्रेरक मुलांना व्हावं असं.
प्रेरणा, प्रेरणा, नीतिमूल्य, साहित्याचा एक उद्देश मूल्य, नीती मूल्य आरुजवणं हा आलाच ना आवड बरोबर.
हां, बरोबर बरोबर
त्यानंतर खूप आठवी, सातवा आठवा वर्ग आहे माझ्याकडे, संचालनाला त्यांना इझिली चारोळ्या मिळाव्या संचालन करता करता शिक्षकांना हां प्रभावी व्हावं, म्हणजे शिक्षकांना सुद्धा हा एक चारोळी संग्रह उपलब्ध व्हावा या दृष्टीने मी असे प्रयत्न केलेले आहे की माझ्या शिक्षकांना, माझ्या मुलांना सहज काय उपलब्ध होईल, त्या वाचनातून ते समृद्ध कसे होतील या दृष्टीने पण पुस्तकं प्रकाशित केलेले आहेत मी.
बरं. तो मध्ये मध्ये म्हणताना थोडं जास्त प्रभावी व्हावं म्हणून. बरं. दुसरं एक अजून महत्त्वाचा विषय की आता टेक्नॉलॉजीचा युग आहे, समजा आता नवीन नवीन विषय आहे, सोशल मीडिया आहे किंवा वेगवेगळे माध्यम आहेत, अशा परिस्थितीमध्ये बुक लिखाण करणं, जसं ई बुक तर प्रकाशन होतेच म्हणा जास्तीत जास्त, पण जसं आपल्याला एक असतो की आपल्या बुक शेल्फमध्ये असायला पाहिजे, पुस्तकं कुठंतरी दिसायला पाहिजे, तर याचा प्रभाव किती पडतो?
हो. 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 हो.
जसं सोशल मीडिया आहे समजा आणि आपण प्रिंट मीडियाचा विषय आहे पुस्तक प्रकाशन करणं म्हणजे, तर याचा काय भविष्य वाटते तुम्हाला?
हो, हो.
नाही, पुस्तकाची जागा कोणीच घेऊ शकणार नाही.
तुमच्या आवडीच्या ज्या गझला आहेत त्यापैकी काही असेल गझल म्हणा किंवा चारोळे म्हणा, तर ते आमच्या प्रेक्षकांसाठी तुम्ही सादर करा.
हां. गझलेच्या मार्गावर मला डॉक्टर शिवाजी काळे नावाचे गझल गुरु मिळालेले आहेत.
बिलकुल.
माझी प्रत्येक गझल त्यांच्याकडून तपासून असते. एक सृजन शक्ती आहे माझ्यात, हा भाव म्हणजे निर्माण होतो की आपण हे काही करू शकतो आणि किती छान म्हणजे एक पॉझिटिव्हनेस माझ्यामध्ये तयार होतो.
बिलकुल बरोबर.
कुणी छेडली तार माझ्या मनाची, निनादून झंकारले पूर्णता, निघाला असा आतुनी सूर झाले, वीणा मी कधी एकतारी जरा. हा पण सुंदर शेर आहे.
बरोबर.
झटकली सहज धूळ आतील सगळी, नसातून चैतन्य संचारले, असे फुंकले प्रेरणेने मला की उभा देह झाला तुतारी जरा. स्तुतीने बडवले जरी ढोल ताशे, स्वतःचे स्वतःहून त्यांनी सतत.
त्यांनी बरोबर आहे.
कितीही तुम्ही म्हणताय मीडिया आहे, हे आहे, स्तुतीने नाही होत. तुम्हाला तुमचा दर्जा जिथे सिद्ध केल्याशिवाय कोणी नमस्कार, ते चमत्काराशिवाय नमस्कार नसतो म्हणते, तसा प्रकार.
नाही होत. बरोबर.
मी बस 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 बस.
एका फुलाचा दरवळ जिकडे असेल, गर्दी किती असेल तरी आपण त्याच्याकडे आकर्षित होतो, तसं साहित्यामध्ये तो दमखम असला पाहिजे.
हो हो हो, बिलकुल बिलकुल, दम असलाच पाहिजे तो.
बिलकुल बरोबर बरोबर बरोबर.
तशी वेळ प्रत्यक्ष येताच दिसली, स्थितीशी विसंगत हुशारी जरा. पण जेव्हा तुमची वेळ येईल तेव्हा तुमचा दर्जा तुम्हाला सिद्ध करणारच, यावर माझा ठाम विश्वास आहे.
ठीक आहे.
ओके,
आपण ऐकलं आरतीताईंना त्यांच्या साहित्यकृतीबद्दल त्यांचे विचार ऐकले, त्यांच्या संवेदना त्यांनी साहित्यातून ज्या मांडल्या त्या काही शेरच्या माध्यमातून. आम्ही आवाहन करतो त्यांच्या साहित्यामध्ये जे लिहिलेलं आहे त्यांनी आपल्यापर्यंत पोहोचावे, आपण त्याचा आस्वाद घ्यावा, अनुभवावा. त्यांच्या वाटचालीस आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो. नमस्कार.
धन्यवाद.
आजची मुलाखत आपणास कशी वाटली आम्हाला अवश्य कळवा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.